नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 6312 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 592 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 3890 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 1025 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 12,608 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये. पुढील बाजार समिती मंचरबुनी. आवक आहे 260 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2110 रुपये, सर्वसाधारण दर 1810 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 269 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये.